अनेकांना असाही प्रश्न पडतो की मी काय काम करतो आणि इथं माझं घर कसं आहे. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आत्ता सकाळी 8:30 झाले आणि आता निघतोय मी आणि आता जायचं आहे पारगावला सेशन घेऊन. आज घरी जायचं आहे कारण मागच्या काही दिवसांपासून मंचरला आहे आणि मंचरला खूप मजा आली. खूप छान ठिकाण आहे मंचर. जेवणाची आणि राहण्याची पण व्यवस्था खूप छान होती. बघा, इथं जेवायला यायचो मी. हे हॉटेल आहे इथं, साई कृपा खानावळ आहे आणि जेवण घरगुती होतं, त्यामुळं मस्त मजा आली. कारण घरगुती जेवण असलं बाहेर मिळालं तर त्यासारखं समाधान नसतं. आणि आता निघतोय शाळेकडं आणि शाळेकडून लगेच पुण्याकडे रवाना होणार आहे. इथं पारगावला आलो आहे. पारगाव जे आहे जिथं शाळा आहे आणि त्या शाळेत आपले सेशन सुरू आहेत, तर ते सेशन घ्यायला आलो आहे. आणि आता सेशन संपलेत आणि या पारगावमध्ये एक हॉटेल आहे, तर ह्या हॉटेलमध्ये चहा घ्यायला आलो आहे. माझ्यासोबत आपल्या इकडचेच म्हणजे औरंगाबादचे संदीप खंडागळे सर आहेत आणि हे पण आमच्यासोबत सेशन घ्यायला असतात. तर सेशन तर सुरूच आहेत आता. आज बघूया. काल म्हणजे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, आपण ते अहिल्या माता होळकर यांच्या छत्री पाहायला गेलो होतो. चहा घेऊया. चहा घेतले कसं एक 4-5 तास गेले सकाळी उठल्यापासून, म्हणजे सकाळी 7ला घरून निघालो आणि इथं आलो आणि इथून मग सेशन घेऊन आता बाहेर पडलो. तर थोडं कसं आहे, डोक्याला जरा रिफ्रेशमेंट पाहिजे म्हणून चहा घेतला आहे. तर चला, भेटतो मी पुन्हा, का कुठं जाणार आहे ते पण सांगतो. तोपर्यंत गुड बाय. पारगावमध्ये चहा घेऊन निघालो मग पुण्याकडं. पुण्याकडं जाताना रस्ता खूप असा आहे सगळा. बऱ्याच ठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे, तर कुठं रस्ता चांगला आहे. आणि पुण्यात काय पोहोचायला 2-2.5 तास लागतात, साधारण 2-2.5पर्यंत पोहोचू आता. आणि हे पोहोचल्यानंतर मग काय तिथं जेवण वगैरे करून मग घर गाठायचं. तर चला, घरी गेल्यावर सांगतोच तुम्हाला. मित्रांनो, अशा रीतीनं मी आलोय आता पुण्यात, फ्लॅटवर आलोय माझ्या. आणि खूप म्हणजे आता 3 दिवस हेक्टिक होतं जरा शेड्यूल, पण पोचलोय घरी. आणि आता घरी हे बघा, घरात जरा सगळं अस्तव्यस्त आहे. तर हे अस्तव्यस्त आता सगळं आवरायचं आणि जेवण बनवायचं आहे. जेवणाचं काय नाही एवढं आज, काय आज खिचडीच बनवावं म्हटलं आहे. जेवण दुपारी फुल झालं होतं, चांगलं जेवण झालं होतं, त्यामुळं आता तर काही बनवायची काय जास्त काही इच्छा नाही आहे. तर बघूया, खिचडी बनवूया. खिचडी म्हणजेच मसाला भात. बऱ्याच जणांना खिचडी म्हणजे साबुदाण्याची खिचडी वाटू शकते आणि इकडं पुण्यात खिचडी म्हणजे साबुदाणा खिचडीच असती, पण मी मसाला भात बनवणार आहे. आणि मसाला भात बनवण्यासाठी आपल्याकडं काय काय बघूया. अरे, कोथिंबीर राहिली होती, टोमॅटो आहे. कोथिंबीर तर खराब झाली कारण 3 दिवस तर नव्हतोच इथं, त्यामुळं आता टोमॅटो आहे, अद्रक आहे, बटाटाही आहे आणि कांदा आहे, हिरव्या मिरच्या पण आहेत. बस पुरेसं आहे एवढं आपल्याला खिचडी बनवायला. तर आणि आत्ताच येतानाच मुगाची डाळी घेऊनच आलो होतो. आणि वाटल्यास अंडे तर आहेच तळायला, अंडे असतीलच. येस, 2 अंडे तळूनही खाता येतील की या खिचडीसोबत. तर चला, तर अशा प्रकारे खिचडी बनवायला सुरुवात केली, म्हणजे मसाला भात बनवायला सुरुवात केली आहे. बघा इथे एक कांदा कापला आहे, या लाल रंगाच्या दिसत आहेत त्या मिरच्या आहेत, इथे टोमॅटो, पोटॅटो म्हणजे बटाटं आणि अद्रक एवढं करून ठेवलं आहे. आणि साईडला पुन्हा टोमॅटो, कांदा आणि मिरच्या कापून ठेवलं आहे, ज्याचं मी ऑमलेट बनवणार आहे, कारण खिचडीसोबत मला ऑमलेट खूप आवडतं. तर आता कुकर तर ठेवलं आहे, आता सुरुवात करतोय खिचडी बनवायला. अशा प्रकारे कुकर लावले एकीकडं आणि दुसरीकडं आता हे ऑमलेटची तयारी सुरू केली आहे. कुकरची एक शिट्टी झाली आहे, आणखी 3 शिट्ट्या झाल्या की कुकरचं काम आणि ही दुसरी शिट्टी झाली आहे. आता इकडं पण गॅस सुरू केला आहे, त्यावर पाणी तापलेलं आहे, पाणी संपेपर्यंत थांबावं लागेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तयार झाली आपली खिचडी आणि ऑमलेट. तर हे बघा, मसाला खिचडी आहे. काय नाही, फक्त 15 मिनटं लागले मला, 15 ते 20 मिनटं हे बनवायला. आणि काय कंटाळाही आला होता आणि भूकही जास्त नव्हती, त्यामुळं मग थोडक्यातच उरकलं. आणि हे खाऊनच आता बघूया आता पुढचं काम, पुढचं ऑफिसचं पण जे काम मी करतोय तेही काम आहे. अनेकांना असाही प्रश्न पडतो की मी काय काम करतो आणि इथं माझं घर कसं आहे, इथं मी राहतो, ते मी सगळं सांगणार आहे. पण आज तर मी सांगतो की मी काय काम करतो. मी सध्या आपली एक संस्था आहे अविरत सेवा फाउंडेशन. या सेवेच्या माध्यमातून आपण अनेक म्हणजे जे गरजू आहे, ज्या महिला कामगार आहेत किंवा घरेलू कामगार, त्यांच्यासाठी काम करतो, त्यांची नोंदणी करून देतो आणि त्यांना काही सुविधा, काही अडचणी असेल तर ते सोडवण्याचं काम करतो. आणि या व्यतिरिक्त वेगवेगळ्या शाळांमध्ये आपण सेशन घेतो आहे. म्हणजे कसं, लहान मुलं जेव्हा वयात यायला लागतात, म्हणजे 6वी ते 10वीपर्यंत, तर या मुलांना स्वतःची जाणीव करून देणं, त्यांना हे जग कसं आहे हे सांगणं, good touch, bad touch, confidence म्हणजे आत्मविश्वास कसा वाढवायचा, आत्मविश्वास म्हणजे नेमकं काय असतं, ते कसं तयार होतं आपल्यामध्ये, आणि टीममध्ये काम करत असताना लीडरशिप या आणि अशा कॉम्प्युटरचं नॉलेज आणि महत्त्वाचं म्हणजे लैंगिकता शिक्षण, म्हणजे जे खूप महत्त्वाचं आहे आपल्या शिक्षण पद्धतीत, फार थोड्या प्रमाणात हे शिकवलं जातं, पण ज्याची गरज आहे मुलांना, ज्या वयात त्यांना त्याची गरज असती की नेमक्या काय अनेक प्रश्न पडत असतात वयात येत असताना मुलांना, तर हे सांगण्याचं काम आपली संस्था आणि आणखी एका संस्थेच्या सोबत आपण काम करतो. त्यामुळे हे काम खूप छान आहे. शाळेत मी काय सेशन घेतो ते दाखवायला रिस्ट्रिक्शन आहेत, कारण काही मर्यादा असतात विद्यार्थ्यांचे चेहरे वगैरे दाखवणं शाळेचं. त्यामुळे मी काय शिकवतो आणि काय ते मला दाखवता येत नाही किंवा व्हिडिओ शूट करता येत नाही. पण खूप छान सेशन असतात आमचे वेगवेगळ्या शाळांवर. आमचा मोठा ग्रुप आहे, तो ग्रुप वेगवेगळ्या शाळांवर जातो आणि तिथं ते सेशन घेतो. आत्ता आम्ही मंचरमध्ये, म्हणजे मंचरपासूनच काही एक 15 ते 20 किलोमीटर अंतरावर पारगाव आहे, तिथं हे सेशन घेतले. आणि माझा बॅकग्राऊंड तसा पत्रकारितेचा, पत्रकारिता झाली आणि नंतर पत्रकारितेतून फ्रीलान्स करत असतो, पण पत्रकारितेतून थोडं बाजूला साईड ट्रॅक झालो आणि काहीतरी नवीन करायचं म्हणून हे निवडलं आहे. आणि ह्यात खूप मजा येते. कधी वाटलं नव्हतं की मी एखाद्या शाळेवर जाऊन विद्यार्थ्यांना कुठल्या तरी गोष्टी शिकवेल किंवा काहीतरी सांगेल. पण कसं असतं का, आपले म्हणजे आपली परिस्थिती किंवा आपलं वातावरण आपल्याला कुठंतरी घेऊन जात असतं. तसं मला या सोशल वर्ककडे घेऊन आलं आहे माझं काम. म्हणजे पत्रकारितेत खूप काम केलं बरेच वर्ष, पण प्रत्यक्ष उतरून सोशल वर्क करणं ही खूप वेगळी गोष्ट आहे. आतापर्यंत आपण अनेकांना मदतही केली आहे, अनेकांच्या दवाखान्याचेही प्रॉब्लेम सॉल्व्ह केले, ते प्रत्येक सांगणं शक्य नाही आहे. पण अशी खूप मदत आपली सुरू असते संस्थेच्या माध्यमातून, अविरत सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून, आणि असं काम चालू आहे. बाकीचं मी तुम्हाला घर कसं आहे, मी कसं राहतो, इथं कुठं राहतो, हेही मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर भेटूया. आणि आता मी खिचडीचा आनंद घेतो. खिचडी थंडी झाली असेल, कारण खिचडी खूप गरम होती. मसाला भात म्हणता येईल त्याला. मसाला भात खूप गरम होता, त्यामुळे मी थांबलो. म्हटलं आपण व्हिडिओमध्ये बोलूया, नंतर जेवायला सुरुवात करूया. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Good bye.